टोपी भारी आहे बघ, टोपी भारी आहे.
नमस्कार, माझं नाव ऋषी. आज प्रतीक भाईचा बर्थडे. तर आज प्रतीक भाई क्या भाई भाई ए भाऊ, काय रे भाऊ? ओके, तर रात्रीच्या बारा वाजता बर्थडे करायसाठी.
माझ्याकडे आहे का?
कसं आहे भाई, बिहारी दिसायला लागला इन विन करून हो.
इसकी माँ का बिहारी. अरे बीवी बच्चा छोड़ के इधर क्या है रे तुम्हारा काम? भाई को पेट के लिए आना पड़ता है, रोजी रोटी.
पेट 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 जबा.
जबा आबा जबा जब्बा आहे जबा. ओके, राव पायाला लागलं राव. ओ ओ मंथन मंथन. ओके भाऊ, ब्लॉग चालू आहे भाऊ, अपशब्द बोलू नको भाऊ. केक मी आणला. Birthday boy coming soon.
ए सर, बे Bat लाव इकडे. ए, इथलं बल्ब लाव घे. लाव खटके दाब सगळे.
ए चालू कर लवकर, उघड उघड. टोप्या बिप्या बिरी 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 का. ए बिहारी काडकी नुसते बटन दाबायला भाई. ए भाई, ए भाई, लाईट बिल ए चौदा रुपये पंधरा रुपये केले भाई, चौदा रुपये पंधरा रुपये केले लाईट बिल. हे किती खालीच ठेवायला, घाण करू नका भाई.
ए खाली सरळ दे.
अरे नको नको का सुमित ना बिहारीगत करायचं बंद करतोय नाही कळत.
बाबा लोकांकडे
ए, असं घाल का?
ए काडीपेटी कुठे आहे मग त्यासाठी?
काडीपुडी घालायला नाही बुवा, मला माहित नाही.
रोहित बाहेर विचार लागतोय. आला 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 बड्डे बॉय आला.
ए प्रत्येक काडीपुडी कडे.
ऐ बड्डे बॉयलाच ऐ विश्वा आहे, विश्वा भाऊ काय म्हणतोस?
हो हो, ते मेन माणूस आहे ते.
कॉन्ट्री सगळ्यात जास्त दिले भाऊ.
पाचशे रुपये दिले पण चाललंय सगळं.
बड्डे बॉय आलाय. बड्डे बॉयलाच बड्डे बॉयला काडीपेटी आला पाठवले खाली.
असं काय आणलंय ती?
हे मी घालतोय.
ए घाल बरं.
हे मी घालतोय.
कधी आणलंय का बुद्धीच्या सागरात करायचं तुला?
ए, फुट काढ बसा.
बुद्धीचं सगळं.
बुद्धीच्या सागरात
भीमाच होते.
होते होते समतेचा भात का माझ्या
ओके,
बर्थडे.
हे करायचं असेल तर काय बाबा
मला सांगा यातलं कोण सिनियर वाटतंय मला कमेंट मध्ये.
बाबा ही जर करायचं असेल तर झाडण्याची तयारी ठेवा. हा झाड
ए शपथ तर सांगू, ही ही झाडासाठीच आहे, ह्याचा काही विषय नाही.
झाडासाठी म्हणजे
सांगू तुला, हे जे आहे ना, एक दोरी एक दोरी धरल्यावर झालं. एक दोरी
झाडायला म्हणतो मी खाली नंतर.
ए अरे शब्द वापरणे. ए.
हे भाऊ, हे
बघा माझ्या अंगावर काय उडवू नका तसलं.
असलं बिसलं का तर आणतो.
हो,
अरे भैया,
ए भाऊ, ए भाऊ, तसलं काय नाही, सगळ्यांना समान मान आहे.
बघू भैया,
हे नाही, इकडे घे, इकडेच घे.
Birthday boy coming, birthday boy is coming.
दिसायलंय का मुकडा नीट तर दिसायलाय का?
One two three. ए आला आला खन्नायक बांबूम
आला आला.
गाडीपट्टी नाही
you.
Birthday कुठला घ्यायचा आहे?
सोडा आता तुम्ही.
गॅरंटी वॉरंटी याला आणली का नाही तुम्ही आता?
कशाला?
वॉरंटी आहे.
त्याला
नाही नाही, तुटलं फुटलं संपला विषय.
ह्याला वॉरंटी आहे बघ,
अरे काय बी कशाला
कुणाला वरटे
ह्याला वॉरंटी आहे.
काढ रे, काढ. वीस रुपये देऊन आणला भाई असं
बाई? बाई तुला उद्या पैसे द्यायचे सगळे.
बर्थडे आहे, खाली मोबाईल
कसलं इथं राहणार मागा लावायचं.
पोटा पाण्याला करावं लागते.
Happy birthday to आधी तसं केक केक मध्ये नसतंय तसलं ती
budget
फुल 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 कमळ.
कमळ लावलं ती.
हा ए काँग्रेसची माणसं इथे काँग्रेस.
नाव, अरे नाव
बबलू बबलू को होय, नाव नाव बघितलं का नाव?
नाव काय?
हल्लो नको की त्याला,
बबलू.
बलबलू
झटतेच त्याला.
हा झालं इकडे
बलबलू इज.
अरे काढलं कशाला?
बैठने का तरीका भी बड़ा कैजुअल।
तुम्ही लावा काय हे नाही.
ए स्टाईल.
लावा इकडं असं
वाटणारे बबले आहे का?
ए ए
साईडला लावा रे आणि इकडं
हे राहू दे बाई, थांबा.
भाऊ, बड्डे करलो आम्ही
पाटील तुम्ही लावा
वीस रुपये दिला, वीस रुपये दिला,
हे घ्यावं लागते.
हो, असं नसते भाऊ.
वीस रुपये.
भाऊ.
एक सर तर तू जर चाकू दे त्याला.
अरे केक मध्ये पडेल.
आई पैसे मी दिला.
अरे तू काय कर माहितीये का?
हे मला बी स्नॅप काढायचं.
ए, ऐक. आम्ही इकडून उघडलं नाही, केक घ्यायचा, ह्याच्या खाली घाला, स्टूलच्या खाली.
बबलू. हा.
काय काय कोण्या सरकार तुम्हाला सरकार
म्हणजे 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 पडेल रे ह्याच्यात.
आई आई
आई काय ते
इकडे उडू, इकडे मी जरा हे नाही, इकडे उडू, असं क्रॉस उडू रे, म्हणजे सरक रे.
असं बसतो. हा तसं तर काहीतरी कर तसं
ए स्प्रे घे की सुम्या, एक स्प्रे उडव.
असलं तर.
चाकू दे त्याला.
ए नाही नाही, केक वर हो प्रत्येक भाई घाण झाला तर चालेल, केक नाही झाला पाहिजे कारण की
हा जरा काम करायचं
दोनशेचा आहे दोनशेचा आहे
म्हणजे इथं उडू रे, म्हणजे सगळं पडतं.
हा
दोनशेचा आहे.
अबे मी पण अरे ते घ्या की इथे लाईट जास्त पडते. कुठलं लाईट जास्त पडते?
आता तुम्ही सम सांभाळून घ्या बाबा, आपला काही विषय नाही.
अरे बंचन वीस रुपये दिला की काय
लाईट कुठं इथं पडत असेल रे,
ऐक ऐक ए ऐक, इथं बस, इथं करा, इकडून प्रत्येक बाहेर दिसते.
बोलायला? अबे नाही, वीस
हा इथनं प्रत्येक बाहेर दिसतो.
इथे दिसतंय. अरे भाऊ वीस रुपये
ए भाऊ, ए भाऊ, काढ नको भाऊ, वीस रुपये खर्च केला भाऊ. लाव लवकर. असलं वीसलं काय?
मला चांगलं वाटलं.
ए भाऊ, ए भाऊ, ए पडलं घ्या.
काय खरं नाही बाबा.
సాంప్రదాయిని సుప్పిని.
घेतली आमची.
ए भाई शप्पथ सांगतो, बिहारी दिखत दिसाले, सेम बिहारी
बिहारचं आहे, हिंद कुठं आहे हो?
मेड फॉर.
रोजी रोटी के लिए आया हूँ इधर.
दिसायला होय इकडे ओके ना?
हाँ ओके ओके
हो.
अबे मी घेतलं असतं की ती उंच तर आहे जरा.
भाऊ, ये क्या कर रहा है भाऊ?
घे घे घे.
ए घेती येते घे, ए घे. बिहारी बिहारी बिहारी
पाड नको नीट दमाना.
ए मजदूर मजदूर मजदूर.
मजदूर. ए प्रत्येक त्याच्यावर बस तू, भारी वाटते. नाही नाही, त्याच्यावर बस तू माझं.
ह्याच्यावर
बसून असते, बसून असते.
अरे बस ना त्याच्यावर बस रे प्रतीक.
कॅमेरा ह्याच्यावर ठेवला असतं रे, ह्याच्यावर ठेवला असतं मोबाईल.
अरे जर तुम्हाला हात
मोबाईल होय.
सगळेच येतो. नको सुनायला.
ए शिवाला शिवाला.
अरे
स्टँड किती?
ए सर, तर ऍक्टिव्ह करू दे.
ए बाबा, तू का बस जाऊ दे.
हो हो.
अरे अरे सगळे येतात याला कशा
बाबा, तू का बस जाऊ दे.
का पैसे दिला नाही भाऊ.
उगं आई
कुठली स्टँड?
ए भाऊ, भाऊ पैसे दिला म्हणे.
पैसे दिला खरं. आई
ए शिवा, स्टँड बे.
कोणतं स्टँड?
स्टँड.
हो.
शर्ट खराब उडले.
ए होत रे सोडा.
ए भाऊ, ए भाऊ, तुला सांगा, घाण झालं तर झालं, पैसे दिले, चालू करू नका.
बरं बरं, चालतंय. हो, थांब जरा, बड्डे करायला एक मिनिट. ठीक आहे.
ए लाव चल. ए ठेव रे मोबाईल आता.
चालू झालं का ते? त्याला किती नाही.
हे दिसतंय ना?
चालूच आहे, चालूच आहे ते.
ए सुम्या, कडे सर, सुम्या सर कडे.
पेटव की.
सुम्या, जरा कडून सर इथं मागं उडू.
कुठं उडवायचं?
मागं इथं.
ते माग माग बॅकग्राऊंड म्युझिक.
मैं मागे की. हॅपी बर्थडे म्हणता येतं का सगळ्याला?
येत.
नाही, असं का?
Happy birthday to you Pratik.
ओके, कोरिओग्राफिंग प्रतीक बाय.
ए, नाही, नाही, नाही.
खाली कशाला आयचं कुत्रे?
अडीचशे रुपये आहे. खाली बघ. नंतर ते हे लावलं का पुन्हा?
तू लाव, तू लाव.
ए, थांब.
बंडू लाव, बंडू बंडू.
तर कधी उडवायचं? कधी उडवायचं?
अरे नंतर हे इथं लावलं लाव.
हॅपी हे लावल्यावर तरी केक आपला ना उडवायचं. मग हॅपी बर्थडे म्हणायचं.
ओके, हा.
कापले उडवायचा आणि त्याला झाकायचं कोणी?
हा.
स्प्रे इकडून मारा, इकडून मारा.
अरे माग मार तुझ्या आईचं माग.
अरे मार रे, तू लाव तर काय.
केक वर नाही पडलं पाहिजे, पैसे दिला.
हा, पडत नाही, पडत नाही.
कडे सारखं चालू करू दे.
हॅपी बर्थडे म्हणणार रे. असं उडवतं का याला?
उघड उघड की.
ए चालू.
पिताड्या.
Happy birthday.
Birthday.
Happy birthday. इकडे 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 इकडे.
असं ना, चाकू घासून ये.
काय चिकने.
नाही बसत भाऊ, भाऊ बसत.
हे.
ए भाऊ, सर, बर्थडे झाला, आता कामाला लागली. हॅलो लो.
एक वेळा आपण जेवायला.